तेवढी अशीच पद्धत.
तेवढी खाली नाही द्यायची.
कागद हवेमुळे.
100% पिकं आपण.
डॉक्टर अमोल कोल्हे बोलतोय. कलेक्टर साहेब, आता जुन्नर तालुक्यामध्ये काल प्रचंड गारांचा पाऊस झाला. म्हणजे मी आता पाहणी करायला आलोय वटकाळे गावामध्ये, म्हणजे अजून गारा आहेत लोकांच्याकडे आणि कांदा आणि बाकी मिरची, टोमॅटो अख्खेच्या अख्खी पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर जे पंचनामा तर करतातच आहेत, पण माझी रिक्वेस्ट अशी होती की जे आपले निकष आहेत ना आत्ता नुकसान भरपाईचे, ते निकष आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान जर बघितलं तर एकेकाचा 2-2, 2.5-2.5 लाखाचा माल आहे, पण नुकसान भरपाई जी आपण देतो ती त्या मानाने खूप कमी आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल पॅकेजसाठीची काय मागणी किंवा काय तरतूद करता येईल ती आपण कृपया बघावी. हां, म्हणजे आपल्याकडूनही ते हे जाऊ द्या, मी तसंही पत्रही हे करतो, पण आपल्याकडूनही ते पूर्ण सहकार्य होऊ द्या, कारण खूपच जास्त नुकसान झालेलं आहे. म्हणजे अख्खेच्या अख्खे प्लॉटच्या प्लॉट झोपलेले आहेत. आता या भागात पाऊस जास्त असतो, त्यामुळं आता पुन्हा पेरणी करून पीक हाताशी येण्याची काहीच शक्यता नाही आहे त्यांच्यासाठी. हां, तो ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर आपल्याला काय मॅक्सिमम करता येईल त्यांच्यासाठी ते आपण हे करा प्लीज. हां, yes sir, thank you, thank you.